yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात आज दुपारी मोदींची, सायंकाळी ठाकरे पवारांची सभा. लाटा उष्णतेच्या आणि जाहीर सभांच्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना उष्णतेच्या आणि जाहीर सभांच्या लाटा अनुभवण्याची आणि पाहण्याची संधी मिळत आहे. या हंगामातील सर्वाधिक असे 43.7 अंश सेल्सिअस एवढं विक्रमी तापमान काल नोंदवलं गेलंय. या उष्णतेच्या लाटांबरोबर आजपासून सोलापूरकरांना सभांसह आश्वासनांच्या आणि आरोप प्रत्यारोपांच्या लाटा ऐकायला मिळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दुपारी 2:15 वाजता होम मैदानावर जाहीर सभा आयोजित केली आहे. त्यामुळे Solapur विमानतळ ते होम मैदान या परिसरावर जिकडे तिकडे पोलीस आणि पोलीसच दिसत आहेत. तब्बल 2000 पोलिसांचा ताफा मोदींच्या दौऱ्यासाठी तैनात करण्यात आला आहे. राम सातपुते यांच्या प्रचारासाठी मोदींची दुपारी ही सभा झाल्यानंतर सोलापूरकरांना सायंकाळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सभा ऐकायला मिळणार आहे. काल रात्रीपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बालाजी सरोवरमध्ये मुक्काम ठोकून अनेक राजकीय समीकरणं जुळवत आहेत. तसंच कर्णिक नगरमधील लिंगराज वल्लाळ मैदानावर 1 मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. तर त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता प्रियंका गांधी यांचा सोलापुरात रोड शो होणार आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे देखील आज सोलापुरात दाखल झाले आहेत. त्यामुळे उष्णतेच्या लाटांबरोबरच राजकीय सभांच्या लाटांना जोर आला आहे. आज आणि उद्या मोदींच्या सभांचा Maharashtra त धडाका. आज दुपारी सोलापुरात 4 वाजता, कराडमध्ये आणि सायंकाळी 6 वाजता पुण्यामध्ये मोदींच्या हॅट्रिक सभा. तर उद्या माळशिरस, धाराशिव आणि लातूरमध्ये सभा. काल देवेंद्र फडणवीस यांचा तर आज उद्धव ठाकरे यांचा सोलापुरात मुक्काम. स्टार प्रचारक येऊ लागल्यानं पोलीस आणि प्रशासनाची दमछाक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुपारी 2 वाजता Solapur विमानतळावर होईल आगमन. आसरा चौक, 7 रस्ता, रंगभवन मार्गे होम मैदानावर येणार. सभा संपेपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे राहणार बंद. संघ आरक्षणाविरोधात असल्याचा आरोप करणारा व्हिडिओ बिनबुडाचा, मोहन भागवत यांनी जाहीर केली भूमिका.
गुजरातच्या किनाऱ्यावर समुद्रातून एका पाकिस्तानी नौकेवरून 600 कोटींचे ड्रग्ज करण्यात आले जप्त, 14 जणांना अटक.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
430 कोटींचं कर्ज थकवल्याप्रकरणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना जप्त करण्यात आलाय. आज बालाजी सरोवरमध्ये चेअरमन अभिजित पाटील यांनी घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अभिजित पाटील सोडचिठ्ठी देणार असल्याच्या चर्चांना ऊत. खासदार संजय राऊत म्हणाले, मुलाच्या पराभवाप्रमाणे आता अजित पवारांच्या पत्नीच्या पराभवाची प्रक्रिया सुरू. 40 वर्षांपूर्वी घरात आलेल्या सुनेला मतदान करायचं का मुलीला मतदान करायचं हे तुम्ही ठरवा. अजितदादांनी दिला सज्जड दम, म्हणाले दगाफटका केल्यास गाठ माझ्याशी. नाशिकच्या जागेसाठी महायुतीचा उमेदवार ठरेना, आज घोषणा होण्याची शक्यता. रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर एकाच कार्यक्रमात, पण एकमेकांशी एक शब्दही बोलले नाहीत. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांचा महायुतीला पाठिंबा. अण्णाभाऊ साठे महामंडळ कथित घोटाळ्याप्रकरणी होते तुरुंगात. राज ठाकरेंची तोफ आज कोकणात धडाडणार. नारायण राणेंच्या प्रचारासाठी सिंधुदुर्गात सभा घेण्याची शक्यता. उबाठा म्हटलं की उलटी आल्यासारखं वाटतं, यांनी Maharashtra ची लाज घालवली आहे, नारायण राणेंची टीका. शेकडो महिलांवर अत्याचार आणि हजारो व्हिडिओ व्हायरल. माजी PM देवेगौडांच्या नातवाच्या सेक्स स्कॅन्डलनं खळबळ.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
नागपूर रेल्वे स्थानकातील अंडा बिर्याणी महागात पडली. यशवंतपूर एक्सप्रेसमधील 40 प्रवाशांना झाली विषबाधा, उपचार सुरू. पंतप्रधान मोदींच्या झंझावती सभांनी Maharashtra ढवळून निघणार. 2 दिवस घेणार 6 ठिकाणी सभा. बीडचं राजकारण पलटणार. बजरंग सोनवणे यांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. पंकजा मुंडेंना बसणार फटका. अकलूजमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांचा फुलांचा गुच्छ फडणवीस यांनी स्वीकारला नाही. गद्दारांना माफी नाही, रणजित निंबाळकरांचा हल्लाबोल. तुमच्या साईजप्रमाणे एकतर प्रकल्प कोकणात आणलाय का? उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर केली खोचक टीका.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
काँग्रेसला 60 वर्षात जे कमवता आलं नाही ते मोदींनी निवडणूक रोख्यातून 10,000 कोटी लुबाडले, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. राजर्षी शाहू महाराज यांच्या रक्ताचा आणि विचारांचा खरा वारसदार, कदम बांडेंच्या दाव्याला शाहू महाराजांचं पत्रकातून उत्तर. शरद पवारांनी अडचणीत आणून यांचं राजकारण संपवलं तेव्हा आम्ही पाठीशी उभे राहिलो, फडणवीसांची मोहिते पाटलांवर टीका. राज्याच्या खजिन्याची चावी अजितदादांच्या हाती, मात्र माझ्या सहीनंच सर्व कारभार. बार्शीच्या सभेत देवेंद्र फडणवीसांची चौफेर फटकेबाजी.
उद्धव ठाकरेंना बाजूला करून सत्ता स्थापनेसाठी बैठका, राजू वाघमारेंचा खळबळजनक दावा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.